माढा लोकसभा मतदारसंघात अभय जगताप यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी द्यावी यासाठी म्हसवड येथे अभय जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान करून समर्थन दिले आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करून समर्थन दिले आहे. रक्त घ्या पण अभय दादांनाच उमेदवारी द्या अशा भावना उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
पक्षानं अद्याप माढा लोकसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार जाहीर न केल्यामुळं आज दिनांक ते एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि अभयदादा जगताप यांच्यावर प्रेम करणाऱ्या बहुसंख्य कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करून कमीत कमी ह्या दुष्काळी जनतेच्या भावना पक्षानं लक्षात घेऊन किमान आम्ही पक्षासाठी रक्त सांडणारी लोक ह्या रक्ताची आमच्या किंमत आदरणीय पक्षप्रमुख शरदचंद्र पवार साहेबांनी आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी अभयदादासारख्या एका तरुण तडफदार सक्षम गेल्या चार वर्षापूर्वीपासून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन त्यांचं त्यांना खऱ्या अर्थानं एक ताकद दिली पाहिजे. अभयदादा जगताप यांचे वडील ह्या तालुक्याचे अनेक वर्ष सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अभयदादा जगताप यांच्या मातोश्री जिल्हा परिषदला अनेक वर्ष सभापती राहिलेले आहेत. अभयदादा जगताप यांचे मोठे बंधू वसंतराव जगताप हे सुद्धा ह्या मान पंचायत समितीला पाच वर्षे सभापती म्हणून लाभलेले आहेत. अशा एका तरुण तडफदार कार्यकर्ता आक्रमक पद्धतीनं गेल्या अनेक वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतात आणि त्यांना उमेदवारी देऊन पक्षानं ते इथल्या कार्यकर्त्याचा सन्मान करावा ह्याच्यासाठी आज आम्ही रक्तदान शिबिराच्या माध्यमातून पक्षापर्यंत आमचा संदेश पोहोचवण्यासाठी आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या रक्तदान शिबिराची किमान आमच्या किंमत पक्षानं करावी. आम्ही ह्यापूर्वी वायमध्ये रहिवासी असलेले प्रतापराव भोसले साहेबांना पक्षाच्या आदेशानुसार आमच्या वडिलापासून आम्ही आत्तापर्यंत मतदान केलेलं आहे. आम्ही अनेक लोकांना मतदान इथं केलेलं आहे, बाहेरच्या मान तालुक्याच्या बाहेरच्या अनेक उमेदवारांना मतदान केलेलं आहे, परंतु मान मतदारसंघातल्या आत्तापर्यंत कधीही ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वतंत्राला पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड उठला, पण पंच्याहत्तर वर्षात मानला लोकसभेची जागा अद्याप कुणी दिलेली नाही. पक्षश्रेष्ठींनी ह्याची दखल घेऊन पक्षानं लोकसभेची जागा एक तरुण तडफदार कर्तव्यदक्ष अभयदादा जगताप सारख्या व्यक्तीला देऊन इथल्या कार्यकर्त्यांना एक सकारात्मक पाठिंबा पक्षानं दाखवला पाहिजे. ह्या भूमिकेशी आम्ही आज ठाम आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.